तर नमस्कार, कशा आहेत सगळे? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि भरपूर दिवसानंतर मी ब्लॉग करतोय हा, कारण आता सध्या पावसाचे दिवस चालू आहेत. तर पावसाचे दिवस चालू असल्यामुळे बांधोशीचा एक सीझन येतो पावसा. तर बघूया आता आम्ही जातोय गरवायला एका स्पॉटवरती. काल पण आम्ही गेलेलो तर आम्हाला भेटलेले आहेत थोडेफार, दोन तीन चार पाच. तर बघूया आज काय भेटतं. आणि आपल्यासोबत पियुष पण आहे, तर चला बघूया काय भेटतं आपल्याला. तर गायस आम्ही स्पॉटवर तर गायस आम्ही स्पॉटवरती आलेलो आहोत, पण पाणी सुकलं नाही, त्यामुळे बांधोशांचा तर काय अजून आता पता नाही आहे. बघूया थोडा वेळ वाट बघायची, बघूया थोडा वेळ वाट बघूया आणि नंतर सुरुवात. आणि गायस पियुषी घरी अडकलेली आहे. थांब बाबा काढते. अरे ये छोटीच आहे गाईस, बघूया आता पुढे काय भेटतं की नाही ते. तर गाईस दुसरी बांधोशी कॅच, अरे सुटली. तर गाईस आपली ती भेटलेली, पण रेकॉर्डच करायला भेटत नाही बाई. ही बघा, हे दोन आणि ही तिसरी. ही पण बारकी आहे, एवढी मोठी नाही. यांच्यात टाकूया आपण.